उपस्थित सगळेच मार्केट कमिटीचे संचालक, खरेदी विक्री संघाचे चेअरमन, सगळे संचालक, आजी माजी संचालक, गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व आजी माजी सरपंच, सर्व सदस्य, तंटामुक्तीचे आजी माजी सदस्य, सगळेच उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आदिवासी दिन आहे. त्या दिनाच्या निमित्तानं सुद्धा आपण निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज इथं आल्यानंतर, जुन्नरमध्ये आल्यानंतर ज्यांचं स्मरण करणं गरजेचं आहे ते कैलासवासी दशरथ शेठ काकडे, ज्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं ते कैलासवासी वल्लभ शेठ बेनके, बँकेमध्ये ज्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं ते कैलासवासी शिवाजीराव दादा काळे, कैलासवासी निवृत्ती शेठ शेरकर, त्यांचं स्मरण, त्यांचा आदर्श हे घेऊन आज आपण सगळेजण आपल्या जीवनामध्ये कामकाज भविष्यामध्ये चांगलं करूया आणि त्यांचा आदर्श या सर्वांचा डोळ्यासमोर ठेवूया. खरं तर संजय बाबा काळे हे आमचे सगळ्यांचे सहकारी, एक मित्र कसा असावा तर एक संजय बाबा सारखा असावा. आणि बाबा, आमचा बाबा थोडा घाई करतो प्रत्येक ठिकाणी, थोडं असं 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 असं, परंतु बाबा खूप मोकळ्या मनाचा आहे. आणि मी कैलासवासी शिवाजीराव दादा काळेंबरोबर सुद्धा काम केलेलं आहे. कैलासवासी सातकराप्पा असतील, कैलासवासी चंदूकाका जगताप असतील, रमेश डमाले साहेब असतील. माझं बरं झालं की वडिलांबरोबर काम करण्याची बऱ्याच जणांबरोबर संधी मिळाली आणि त्यांच्या मुलाबरोबर सुद्धा आज मी सगळ्यांच्या काम करतोय. नातूबरोबर काम करण्याची संधी मला निश्चित परमेश्वराने दिली तर अजून बरं होईल. शेवटी आयुष्यामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की आज तुमच्या सगळ्यांच्या समोर मी उभा आहे. मी पण एक सामान्य एका शेतकरी कुटुंबातला मुलगा. मला सुद्धा कधी वाटलं नव्हतं की मी टप्प्याटप्प्याने मला हे पद मिळतील. आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही की आपले सर्वांचे नेते अजितदादा पवार साहेबांचा बंगला आणि माझा बंगला यामध्ये फक्त अकरा किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळं दादाची चौकट मला माहिती आहे, माझी चौकट दादाला माहिती आहे, चौकट. त्यामुळं आमचं कुटुंब हे एक शेतकरी कुटुंब. कधी कुणी राजकारण वगैरे, कुणी झेडपी, पंचायत समिती, आमदार, खासदार नव्हतं, परंतु राजकारणामध्ये मीच आलो.
आणि मगाशी दुर्गाडे सरांनी सांगितल्याप्रमाणे कारखान्याच्या संचालकापासून, बँकेच्या संचालकापासून, चेअरमन, दोन्ही संस्थांचे झेडपीच्या अध्यक्षापासून आमदार, त्यांनी सांगितलं. आणि शेवटी आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की जी माणसं निष्ठेने राहतात, प्रामाणिकपणे राहतात आणि समाजासाठी जी माणसं काम करतात, मनापासून काम करतात, त्याला कुठेतरी पेपरबाजी किंवा त्याला कुठेतरी मीडिया, कुठेतरी रीलची गरज नाही आहे. सामान्य माणसं ओळखतात शोचा माणूस कोण आहे, पण कामाचा आहे, पण बिगर शोचा माणूस कोण आहे हे या गरीब आणि सामान्य माणसाला नक्की कळतं. आणि सामान्यपेक्षा अतुल शेठ, मी तुम्हाला सांगतो सतीश शेठ, की गरीब माणसाला तर नक्की कळतं. गरीब माणूस बोलत नाही, गरीब माणूस म्हणण्यापेक्षा गरीब मतदार बोलत नाही, पण गरीब माणूस बोलत नाही, पण नक्की ह्या माणसाला कळतं. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादावर माझ्यासारखा कार्यकर्ता एकोणीसशे शहाण्णव सालापासून लहान वयामध्येच बँकेचा संचालक झालो, तिथं दोन वर्ष चेअरमन झालो आणि टप्प्याटप्प्याने जिल्हा बँकेचं तुम्हाला मी एवढं सांगतो की ही जिल्हा बँक मी आम्ही आजही नेहमी बसतो. आज जिल्हा बँक मी स्वतःला मी भाग्यवान समजतो की मी या संचालकाला नेहमी सांगतो की खरंच या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांची आई कोण असेल तर ती माझी जिल्हा बँक आहे. हे मी तुम्हाला मी सगळ्यांना प्रामाणिक हे का सांगतो मी मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मोठ्या माणसाला कदाचित या स्टेजवरील माणस सगळ्या माणसाला, बेनके साहेब तुमच्या सगळ्यां सकट तुम्हाला लोकांना कुठल्याही मोठ्या बँका कर्ज देतील हो, तुम्हाला लोकांच्या मागं बँका लागतील, पण माझ्या गरीब माणसाला गरीब माणसाला जो छोटा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला कर्ज कोण देईल, कर्ज वाटप कुठली बँक करल, कुठली सोसायटी करल, त्याला लगेच सकाळी प्रकरण घेतलं तर संध्याकाळी त्याला मंजुरी कुठली बँक देईल. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या देशामध्ये एकच बँक आहे, जर ठरवलं सकाळी प्रकरण करायचं तर संध्याकाळी मंजूर मंजुरी देणारी फक्त ही पुणे जिल्हा नाही, राज्या देशामधली पहिली बँक कुठली असेल तर ही जिल्हा बँक आहे. याचा अनुभव आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मला मला सहज मागाशी प्रश्न पडला, तुम्ही लोक खूप मोठे आहात, बरं झालं तुमच्या ठेवी जास्त आहेत आणि कर्ज वाटप कमी आहे. हे खरं तर संजय बाबा बरोबर नाहीये, कदाचित तुमची जास्त हे असतील, परंतु कर्ज वाटप पण ठेवीच्या प्रमाणामध्ये शेवटी बँकेचं कुठल्याही सूत्र असतं की कर्ज पुरवठा आपल्या ठेवीच्या प्रमाणामध्ये कर्ज पुरवठा पण देसाई साहेब झाला पाहिजे. दाभाडे भाऊ तो इथं थोडा कमी दिसतोय, कदाचित तुमच्याकडे तुमची गरज कमी असेल असं मला वाटतंय, पण तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, आपण सर्वांनी जिल्हा दुर्गाडे सर, आमचे चांदेरे साहेब आणि सगळे संचालक मंडळ, मगाशी शिंदे भाईंचा तावऱ्यांचा उल्लेख केला की बँकेच्या अनेक योजना आहेत. मी तुमच्या फॉरेनला जाण्यापासून ते बँकेच्या बारीक सारीक गोष्टीपर्यंत त्या प्रत्येक योजनेचा प्रत्येक स्कीम मध्ये आपण जुन्नरकरांनी त्यामध्ये निश्चित प्रकारे भाग घेतला पाहिजे. आज पंधरा हजार कोटीच्या आसपास ठेवी असणारी ही बँक आहे आणि या बँकेच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आज मी तुमच्या सगळ्यांसमोर उभा आहे. तुमच्या सगळ्यांसमोर उभा असताना निश्चित प्रकारे माझ्या या उभारणीमध्ये, माझ्या प्रत्येक या यशाच्या टप्प्यामध्ये या जिल्हा बँकेचं खूप महत्व राहिलेलं आहे. जिल्हा बँकेमुळे मला खूप काही गोष्टी या करता आलेल्या आहेत. त्यामुळे या बँकेला मी निश्चित प्रकारे, बँकेबद्दल कुणी एखादा काही शब्द जरी काढला तर दाभाडे भाऊ मला ते पटत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. ज्याला बँक समजली, ज्यांनी बँक त्या बँकेच्या योजनेचा शेतकऱ्यांना, सामान्य माणसाला जर आपण लाभ दिला, ही बँक आपल्या प्रत्येकाच्या घरोघर नेली, शेताच्या बांधावरती नेली, तर माणसं त्या माणसाला कधी आयुष्यामध्ये विसरत नाहीत. आणि त्या बँकेच्या माध्यमातून निश्चित प्रकारे बंधूंनो, मी मी नेहमी सांगतो की प्रत्येकाला प्रत्येकाचं क्षेत्र आहे. मी बँकेवर होतो, आमचे सर तिथे समोर बसलेले आहेत, मी झेडपीचा अध्यक्ष होतो. की झेडपीचा अध्यक्ष असताना सुद्धा गरीब माणसाला कसं एक चांगल्या प्रकारच्या झेडपीच्या योजना त्या गरीब माणसापाशी कशा पोहोचता येतील, खूप बारीक बारीक गोष्टी असतील की त्यावेळेस सर हसतायत, सर आम्ही आमच्या नाभिक समाजाला खुर्ची ही खरं झेडपीचं काम नसतं, पण शेवटी केलं आम्ही. आम्ही त्यांना एक सांगितलं, ज्यावेळेस मला वाटतं ग्रामविकास मंत्री जयंत पाटील आणि त्यांचे सीओ आपला अधिकारी मला वाटतं प्रधान सचिव संधू होते. संधूने मला त्यावेळेस, तुम्हाला गंमत सांगतो बेनके साहेब, मी ज्यावेळेस स्कीम घेऊन गेलो, संधूच्या सेक्रेटरीने मला थोडं वेळेत काढलं, हे काय झेडपीचं काम आहे काय, नाभिक समाजाला खुर्ची द्यायचं वगैरे असं त्यांनी मला सहज काढलं. जयंत पाटील समोर होते, हो साहेब म्हणलं तुम्हाला समजत नाही म्हणलं, आमच्या जिल्ह्यातले नाभिक समाज हा आमचा ब्रँड अँबॅसिडर आहे. म्हणजे ब्रँड अँबॅसिडर हे काय, एक ऐसा एक ऐसा नाही म्हणलं, हे असं आहे, आमच्या नाभिक समाजामध्ये ज्यावेळेस आमचा एखादा तिथं ग्राहक जातो, केस कापताना दाढी करताना तो अर्धा तास पाऊण तास तिथं बसतो आणि आमच्या झेडपीच्या योजनेचा जर आपण ही खुर्ची दिली तर प्रचार आणि प्रसार हा नाभिक समाज करेल असं म्हणल्यानंतर अरे अरे इतना अच्छा ले क्या हो, मी सही केली. मी सांगायचं तात्पर्य की आपण एखादी गोष्ट ठरवली प्रत्येक क्षेत्रामध्ये, कारखाना असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, बँक असू द्या, आमदार असू द्या, शेवटी शासनाच्या योजना माझ्या सामान्य माणसापर्यंत कशा पोहोचतील हा जर आपण प्रयत्न केला तर त्याचाही फायदा आपल्या आयुष्यामध्ये निश्चित प्रकारे होतो.
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं अजितदादा पवार साहेबांच्या एक मार्गदर्शनाखाली आज आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि महायुतीच्या आमच्या सगळ्याच प्रमुखामुळे आज या राज्याचा कृषी मंत्री म्हणून मला मला हा मान मिळालेला आहे. बंधूंनो, मला माहित आहे कृषी मंत्री पद काही इतकं सोपं नाही आहे, मला त्याची जाणीव आहे. इथं माझ्या शेतकरी, शेवटी मी पण शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या काय समस्या आहेत, शेतकऱ्याच्या अडचणी काय आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न काय आहेत, त्यासाठी कुठले निर्णय घेतले पाहिजे, कुठले निर्णय घेतल्यानंतर शेतकऱ्याचे हिताचे होणार आहेत, याची जाण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बंधूंनो निश्चित प्रकारे आहे. निश्चित प्रकारे शेतकरी आजही तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, अजूनही चांगल्या प्रकारच्या शेतामध्ये आपल्याला अजून काय बदल घड, आणि हे पण सांगतो, या पुणे जिल्ह्यामध्ये आज कृषी अधिकारी जिल्ह्याचे इथं हजर आहेत. दोनच तालुके शेतीच्या बाबतीमध्ये नेहमी अग्रेसर असतात, नवीन नवीन प्रयोग करणारे या जिल्ह्यामध्ये दोनच तालुके आहेत, त्याचं नाव घेतलं पाहिजे, एक जुन्नर तालुका आणि दुसरा इंदापूर तालुका. ह्या दोन तालुक्यामध्ये शेतकरी खूप मेहनत करतात, खूप शेती का. मगाशी टोमॅटो एक शेतकरी आला, मी त्याला विचारलं किती पैसे झाले, त्यांनी सांगितलं अकरा का तेरा एकरामध्ये साडेचार कोटी रुपये झाले. म्हणजे सांगायचं तात्पर्य कमी, ह्याचा अर्थ सगळ्यात मला पत्रकारांना सांगतो, सगळ्या शेतकऱ्याला ते असं मिळतं असं नाही आहे, परंतु जी माणसं चांगल्या प्रकारचं नियोजन करतात, शेतामध्ये चांगल्या प्रकारचं शेतामध्ये उत्पादन घेतात, चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळवतात, असे पण असे पण अनेक शेतकरी आपण पाहिलेले आहेत. ऊसाचे असतील, द्राक्षामध्ये चांगले पैसे कमवतात, डाळिंबामध्ये चांगले पैसे मिळतात, परंतु त्यासाठी योग्य नियोजन, योग्य मार्केटिंग, मार्केट हे मिळालं पाहिजे. पण हे काय सगळ्यालाच मिळतं असं नाहीये, नाहीतर एवढ्याच माझं ब्रेकिंग न्यूज होईल काय ते. हे सगळ्याच मिळतं असं नाहीये. यासाठी सगळ्या शेतकऱ्यांना त्या बाबतीमध्ये त्या शेतकऱ्यांना कसं बरोबर आणता येईल, या शेतकऱ्यांसाठी काय योजना आणल्यानंतर या शेतकऱ्यांचं कुठं कशामध्ये भलं होईल, एखाद्या काय करता येईल, यासाठी निश्चित प्रकारे प्रयत्न चाललेला आहे. तुमच्यामध्ये या भागामध्ये कांदा आणि सोयाबीनचे अनेक प्रश्न आहेत, अनेक अडचणी माझ्याकडे आता अर्ज आलेले आहेत. याची निश्चित प्रकारे मला अतुल शेठ सांगत होते की या बाबतीमध्ये निर्णय निश्चित प्रकारे शासनाने काहीतरी घेतला पाहिजे. भाव वरचढ वगैरे कमी जास्त होतोय हे शंभर टक्के मान्य केलं पाहिजे. मी तुम्हाला एवढं सांगेल की या बाबतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये कांदा आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारची सगळी संपूर्ण माहिती घेऊन यामधून कसा मार्ग काढता येईल आणि या माझ्या शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल तो देण्याचा प्रयत्न आपण निश्चित प्रकारे करूया. आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे की शेती परवडत नाही, परवडत नाही. आता परवडत नाही कुणाला? किशोर शेठ दांगटला शेतकरी शेती परवडणार नाही, नाही परवडणार. मुंबईला राहून नाही शेती परवडणार. की जे बांधावले शेती आहे, जे जे खरं, आणि ही गोष्ट आहे की कधी कधी अवकाळी पाऊस येतो, आपण त्याच्या शेतीवरती अनेक स्वप्न ठरवतो, त्यामुळं अपडाऊन हे होतं, परंतु निश्चित प्रकारे मला शेतकरी बांधवांना एकच सांगायचं की आपण एक नियोजनपूर्वक, एक नाविन्यपूर्वक कुठेतरी नवीन नवीन कुठेतरी आता वाण बदल पाहिजे. ऊसाच्या बेण्यापासून तेच तेच बेणं तिथं वापरण्याऐवजी नवीन त्या कुठलं बेणं आहे की जेणेकरून तिथं आपल्याला चांगल्या प्रकारचं टनेज मिळेल. द्राक्षामध्ये कुठली व्हरायटी लावली पाहिजे, डाळिंबामध्ये कुठलं पीक घेतलं पाहिजे, कांद्याच्या बाबतीमध्ये, सोयाबीनच्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे, हे आता नवीन मुलांना. आणि खरं मी तुम्हाला एक मला एक आनंद आहे की शेतकऱ्यांची आता नवीन मुलं जी B S C agri, M S C agri किंवा ॲग्रिकल्चर इतर ठिकाणी ग्रॅज्युएशन मुलं एक शेतामध्ये चांगल्या प्रकारचं एक शेतामध्ये चांगल्या प्रकारचं पीक घेत आहेत, चांगल्या प्रकारचं उत्पादन घेत आहेत, चांगलं उत्पन्न मार्केट शोधतायत. आता तुम्हाला माहिती आहे कुठं मार्केट काय आणि मार्केटचं हे पाहून शेतामध्ये पीक घेत आहेत, असे अनेक सुद्धा कुटुंब आहेत. परंतु निश्चित प्रकारे आज कृषी मंत्री म्हणून माझा इथं आपल्या ग्राम आपल्या गावाने पण इथला सत्कार केला. आज आमच्या बरोबर काकडेताई म्हणून बँकेच्या संचालक म्हणून काकडेताईंनी पण आमच्या बरोबर काम केलंय. आपले दुसरे संचालक आपले आपले संचालक दुसरे तुळशीराम भोईर असतील, त्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.